तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. रात्रभर कोठडीत राहून विना अन्न पाण्याचे आम्हाला ठेवले होते. आमच्याकडील असलेली भाकरी आणि हत्यार जमा करून घेतली होती. जिवाजी सहित इतर हेरांचे भुकेने व्याकुळ झालेले चेहरे मला बघवत नव्हते. आदल्या दिवशी त्या भयान जंगलातील आमची थकणारी सफर, ते पकडले जाण्याचे नाट्य आणि विना अन्न पाण्याची गेलेली रात्र जावळी सुखासुखी आपल्या हाती येणार नाही हे मला पुन्हा पुन्हा पटत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मोरेंच्या दरबारात आम्हाला चोर म्हणून हजर केले गेले. लाकडे चोरून नेऊन मोरेशाहीच्या संपत्तीवर डोळा ठेवण्याचा आणि मोरेशाहीचा अपमान केल्याचा गुन्हा आमच्यावर लावला होता. त्या गुन्ह्याचा न्यायनिवाडा करायचा म्हणून आम्हाला दरबारात उभे केले होते. त्याच दरबारात तिथे उभा राहून त्याचा निकाल कसा लावायचा हा विचार मी करीत होतो. चंद्ररावाने आपला दरबार एखाद्या सार्वभौम राजाला शोभेल असाच बनवून घेतला होता. अतिशय आलिशान अशा उंची सिंहासनावर राजेच्या थाटात बसलेला चंद्रराव बोलू लागला, यांचा गुन्हा काय आहे आणि त्यानुसार यांना कुठल्या शिक्षेचे प्रयोजन केले आहे हे आम्हास कळू द्या. ते ऐकून न्यायमंत्री असलेल्या कोणीतरी अनुभवी म्हातारा उठला. राजे, यांच्याकडे तोडलेली ही लाकडे सापडली आहे. यांच्याकडून जुर्माना म्हणून नगद घ्यावी, नाहीतर चापकाचे फटके देऊन आठ दिवसाची कोठडी द्यावी. मी सर्वांचे लक्ष माझ्याकडे जाईल असा हसलो. मोठ्याने हसायचे आणि घाबरून हसून दाबण्याचे मी नाटक केले. सगळा दरबार माझ्याकडे बघू लागला. खामोश! चंद्ररावांचा जरबी आवाज कानावर पडला तसे मी माझे नाटक सुरू केले. नाही म्हणजे मंजूर है, हमें मंजूर है. किती जुर्माना द्यायचा ते सांगा. चंद्ररावाने न्यायमंत्र्याकडे बघितले. पाच सुवर्ण मोहरा. मी पुन्हा हसलो. चंद्ररावाने परत माझ्याकडे जळजळीत कटाक्ष टाकला. मंजूर है असे म्हणत मी माझ्या सलवारच्या आत कमरेला बांधलेली मोहरांची थैली काढली आणि मोजून त्यातील पाच मोहरा पुढे केल्या. सर्वजण माझ्या हातात असलेल्या सोन्याच्या मोहरांकडे बघत होते. न्यायमंत्रीने इशारा केला तसा एक सेवक माझ्या हातातून सोन्याच्या मोहरा घेऊन गेला.
तुझ्यासारख्या चोराकडे सोन्याच्या मोहरा भरलेली थैली कशी काय आली? मुरारबाजी यांना सोडू नका. यांचा मोहरा जप्त करा आणि हा खरे कारण सांगत नाही तोपर्यंत याला कोठडीत सडू द्या. चंद्ररावाचा तो हुकूम ऐकून माझ्या सोबत असणारे जिवाजी सहित सर्वजण घाबरले, कारण पुढची खेळी त्यांना माहीत नव्हती. मुळात ती मला सुद्धा माहीत नव्हती. मोहिमा कधीच पूर्णपणे नियोजित नसतात. वेळ येईल तसा त्या बदलाव्या लागतात. प्रसंगावधान राहून हुशारीने पार पाडाव्या लागतात. उसकी कोई जरूरत नहीं राज साहब. पहले तो आप हमें चोर बुलाना बंद कीजिए. हम व्यापारी आदमी है. आपको चाहिए तो पूरे थैली रखिए और हमें जाने दे. मी माझ्या सोंगाप्रमाणे हिंदुस्थानी व्यापाऱ्याच्या भाषेत माझी बाजू मांडली. आतापर्यंत आम्हाला भुरटे चोर समजले दरबारी लोक समजणारे दरबारी लोक त्या वाक्याने आमच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघू लागले. कोणी काहीच बोलत नाही हे बघून मी पुढचा डाव फेकला. आप इस थैली को देख के हैरान है, बल्कि आप खुद सोने की नगरी में बैठे हैं. सोन्याचा मोहरा देऊन मी माझे मोहरे चालायला सुरुवात केली. याचा काय मतलब? चंद्ररावाने पुन्हा मला दरडून विचारले. मतलब साफ है. देखो, आपके सामने जो लकड़ी है आप उसके लकड़ी समझते हो, पर हमारे लिए ये सोने से कम नहीं है. त्याचे पान, त्याची साल आणि खुद्द लाकूड इंग्रजी देशात सोन्याच्या भावात विकतो. आणि हे शिष्यपर्णी झाड तुमच्या जंगलात इतके आहे की तुम्ही त्याच्या पैशावर आदिलशाही विकत घेऊ शकता. आम्ही तुमच्यावर भरोसा का ठेवू? चंद्रराव बोलला. ठेवू नका राजसाहेब. आम्ही तुमचा गुन्हा केला, आम्ही त्याचा हर्जाना दिला. आम्हाला जाऊ द्या. काय न्यायमंत्री जी, कानून यही बताता है ना? माझा आत्मविश्वास पाहून आपण संधी गमवत तर नाही ना, असा विचार चंद्ररावांच्या मनात आला हे त्याचा चेहरा स्पष्ट सांगत होता. बाजूला उभ्या असलेल्या कुण्या ज्येष्ठ व्यक्तीच्या कानात तो काहीतरी बोलू लागला. त्याचा आवाज येत नव्हता, पण त्याचे हातवारे आणि देहबोली मला त्याचे संभाषण समजावून सांगत होते. चंद्रराव माझ्याशी सौदा करायला तयार झाला होता, तरी एक शेवटचा घाव घालावा म्हणून मी बोललो. आपको पता है कि नहीं, पर हमें कहीं से पता चला है कि ये शिवाजी इस वजह से जावळी हासिल करना चाहता है. शिवाजी पैशाचा भुकेला आहे. एकदा का त्याची जावळी एकदा का त्याला जावळी मिळाली की तो त्या लाकडांचा व्यापार करून सरळ कुबेराच्या पंक्तीत जाऊन बसेल. खामोश!
यावेळी मात्र चंद्रावाच्या आवाजाने सर्व दरबाराचा थरकाप उडाला. खबरदार, पुन्हा त्या शिवाजीचे नाव इथे घेशील तर. मी घाबरलो. माफ करा राजे, आम्ही व्यापारी, पण यशस्वी व्यापार करायचा म्हणजे राजकारणाची माहिती ठेवावी लागते. आमची चूक झाली, पुन्हा तुमच्या जंगलात पाय ठेवणार नाही. सगळी थैली ठेवून घ्या आणि आम्हाला जाऊ द्या. मी तिथून सुटायचा विचार करीत होतो. मुरार, घेऊन जा यांना आणि यांची राहण्याची व्यवस्था करा. आजचा दिवस आम्ही विचार करू आणि उद्या काय तो यांचा फैसला करू. चंद्रराव वाटला तेवढा सरळ नव्हता. तो सहजासहजी माझ्या मोऱ्यांच्या थैलीत उतरेल असा मला वाटले होते, पण तो अतिशय बेरकी निघाला. आता मात्र जीवाजी आणि इतर हेरांसारखी माझी सुद्धा पाचावर धारण बसली होती. चंद्ररावाने आपल्या बनवलेल्या कहाणीच्या खोलात जाण्याचा प्रयत्न केला तर आपण टाकलेला डाव आपल्यावर उलटेल ही भीती वाटू लागली. जर डाव उघडा पडला तर जीव जाणार हे निश्चित होते. परंतु सर्वात मोठी भीती होती त्या मोहिमेसाठी आलो ती मोहीम फसणार की काय. ज्या विश्वासाने राजांनी आपल्यावर ही जिम्मेदारी दिली तो विश्वास आज तुटणार की काय. आपण दिलेल्या शब्दांचे काय होणार? ती संपूर्ण रात्र विचारात गेली. यातून निसटण्यासाठी मी पर्यायी नियोजनाचा विचार करीत होतो, पण कुठलाच मार्ग माझ्यासमोर येत नव्हता. शेवटी एकच पर्याय उरला होता, आई भवानी. आई भवानीचा धावा करणे. तीच काय ते यातून आम्हाला तारू शकणार होती. एक रात्र आणि एक दिवस चिंतेच्या छायेत घालवल्यानंतर आम्हाला पुन्हा त्याच दरबारात उभे केले गेले. मी अजून मनातल्या मनात आई भवानी आणि खंडोबाचा धावा करीत होतो. मला माझ्या जीवाची भीती नव्हती. भीती होती ती राजाने माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला तडा जाण्याची. चंद्ररावाने माझ्याकडून घेतलेली माझी मोरांची थैली भरल्या दरबारात माझ्याकडे फेकली. आम्ही तुमच्या समोर व्यापार करू, पण आमच्याशी दगा केला तर तुम्हाला मारून कातडी सोलून जावळी त्याच झाडाला उलटे टांगू आणि यशस्वी व्यापार करून दिला तर तुम्हाला मुनाफा देऊ. राजांना आई भवानी प्रसन्न होती याचा प्रत्यय आला. राजांचे काम ती अर्ध्यात फसू देणार नव्हतीच. मी काहीतरी आनंदाने चंद्ररावासमोर हात जोडत बोललो, आम्हाला आमचा व्यापार आणि जीव ह्या दोनही गोष्टी प्रिय आहेत राजसाहेब. आप महान हो, आपके साथ व्यापार करना हमारी खुश नसीबी होगी. मग ठीक आहे, बोलवा तुमच्या प्रमुख व्यापाऱ्याला.
चंद्राव पैशाच्या मोहात अडकला होता. माफ करा राजासाहेब, पण त्यांना बोलवण्याच्या आधी जावळीत किती माल आहे, जावळीत किती माल निघेल, त्याला तोडायला फौजफाटा किती लागेल याची यादी तयार करावी लागेल. तुम्ही आम्हाला जंगल आणि परिसर दाखवला असता तर मी यादी काढून प्रमुख व्यापाऱ्याला बोलवले असते. बाकी तुम्ही सांगाल तसे. मी माझे सगळेच फासे फेकून मोकळा झालो. काही हरकत नाही मुरारबाजी, यांना जंगल दाखवा, परिसर दाखवा आणि त्यांचा हिशोब करून घ्या, याची नीट खातिरदारी करा. या सगळ्यात शिवाजीच्या वाटेवर नजर मात्र हटू नका. असे म्हणत चंद्राव उठून गेला. तो गेल्याने दरबार संपला होता. दरबाराच्या सुरुवातीला निवाड्यासाठी चोर म्हणून हजर राहिलेलो आम्ही दरबारी सरते वेळी चंद्ररावांचे व्यापारी सहकारी झालो होतो. घाबरून गेलेले आमचे चार सोबती सुटकेचा निश्वास घेत होते. जिवाजी माझ्याकडे मिस्किल हास्य करत बघत होता. शिवाजीच्या वाटेवर लक्ष ठेवायला सांगून गेलेला चंद्रराव अंधारात होता. त्याच शिवाचा नंदी त्याच्यासाठी वाट तयार करायला आला हे चंद्रराव समजले नव्हते. तीन दिवस अभेद्य जावळीचे दर्शन करण्यात गेले. जावळी अजिंक्य आणि बेलाग का आहे याची प्रचिती पावलोपावली येत होती. जावळीच्या पोटात घुसून तिथले गूढ मार्ग काढायचे होते. सगळ्या वाटा डोळ्याखालून घातल्या, तटबंदी न्याहाळून घेतली, सैन्यांचा आढावा घेतला, सर्व योजना डोक्यात बसवल्या. आता फक्त राजांना शिदोरी बांधून आणायला जायची गरज होती. आम्ही सर्व मोजमापांच्या याद्या चंद्रावांकडे दिल्या. किती लाकूड निघेल, ते कोडा ते तोडायला किती मजूर लागतील आणि सर्व काम उरकून घेण्यास किती वेळ लागेल याची सविस्तर मांडणी चंद्रावांच्या समोर ठेवली. ती माहिती इतकी चोख आणि व्यावहारिक होती की चंद्रावाला कुठेही संशय आला नाही. तुमची परवानगी असेल तर आम्ही आमच्या प्रमुख व्यापाऱ्याला आणि मजुरांना सोबत घेऊन येतो. मी तिथून निसटण्याचा विचार करीत बोललो. मोरे वाटला तेवढा सोपा नव्हता. तुम्ही जा, पण तुम्ही वापस येईपर्यंत तुमची माणसं आमच्याकडे ओलीच राहतील. मी एका शब्दाने सुद्धा नाही म्हणू शकणार नव्हतो. त्यावेळी चेहऱ्यावरचे भाव जरासे बदलले असते तर डाव फसला असता, परंतु चंद्रावाला तशी संधी मिळणार नव्हती. मी अतिशय आत्मविश्वासाने बोललो, काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही. अहो, अशी मेहमान नवाजी सोडून आम्हाला सुद्धा इथून जाऊशे वाटत नाही, परंतु आमचा प्रमुख व्यापारी आम्ही मानाने बोलवल्याशिवाय येणार नाही. हे राहतील की इथेच? मी जिवाजीकडे बघितले. जिवाजीने स्मित हास्य केले. त्याला माझ्यावर विश्वास होता. जिवाजी आणि जिवाजीसोबत बाकीचे चार हेर तेथेच थांबणार होते. त्यांच्या जीवावर चंद्रावाने विश्वास टाकला होता. जिवाजी आणि इतर हेरांना तेथे सोडून मी जावळीच्या प्रमुख वाटेवरून बाहेर पडत होतो. सोन्याच्या चमकेला बळी पडलेला चंद्रराव सोन्याच्या नाण्यांच्या राशी त्याच्या तिजोरीत पडलेल्या दिसत होत्या आणि मला जावळीच्या गडीवर भगवा फडकताना दिसत होता. क्रमशः.